स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. नेटिव्ह लोक जसे निशस्त्र झाले होते तसेच निस्सत्व बनले होते. मुकी बिचारी कुणी हका अशी दिनदुबळ्या मेंढरांसारखी त्यांची अवस्था झाली होती. आत्ता माझ्याबरोबर चाललेले हे सारे सैनिक सशस्त्र होते, पण त्या शस्त्रांमागे हात होता इंग्रजांचा. ती शस्त्र कुणावर चालवायची हे ठरवणार होते इंग्रज. म्हणजे पुन्हा मुकी बिचारी कुणी हका अशी त्यांचीही अवस्था होती. त्या सैनिकात मला एक कोवळा पण उमदा तरुण दिसला. मला उगाचच वाटलं की या तरुणाच्या अंगाची हळद पुसायच्या आतच तो समरांगणाकडे निघाला असेल. तो दिवस पौर्णिमेच्या आसपासचा असावा. चंद्रकिरणांचा अमृत वर्षाव धरित्रीवर होत होता. वस्तुतः हा तरुण यावेळी आपल्या प्रिय पत्नीच्या मिठीत असायचा. मदनाचे सुकुमार पंचशर या मन्मथ मिथुनावर मारले जात असायचे. त्यांना रतिमूर्छा आलेली असायची आणि सुखाच्या विमानात बसून त्यांचा स्वैर संचार सुरू असायचा. मन्मथाला अधिक चेतवणारी चंद्रकिरणं त्यांच्यावर वर्षत असायची. पण एकदम त्याला रणांगणाची हाक ऐकू आली असली पाहिजे आणि मुक्त रतिसुख अनुभवताना मुग्धेच्या मिठीतून सुटून त्यानं समरांगणाकडे धाव घेतली असली पाहिजे. आता यापुढे आपल्याला पतीपासून हे रतिसुख मिळणार नाही म्हणून त्याच्या पत्नीनं आपल्या अंगावरून सारे सुवर्णालंकार उतरवून ठेवले असतील. मोरोपंत मी चांगला वाचला होता, परंतु अलंकृतिमती सती मनी झुरे नजो संगती या त्यांच्या आर्यार्धाचा खरा अर्थ मला त्यावेळी कळला. पती संगावाचून स्त्रियांच्या साऱ्या कलाकुसरी व्यर्थ असतात, हीच गोष्ट खरी. मग माझं मलाच वाटू लागलं की मी समरांगणाकडे निघालोय. मला एकदम माईची आठवण आली आणि सकाळचा तो प्रसंग आठवला. आज पहाटेच माईनं अंगधुणं उरकलं होतं आणि ती देवदर्शनाला गेली होती. मित्रमेळ्याच्या सहकाऱ्यांना सूचना देण्यासाठी मीही बाहेर जायला निघालो होतो. मी जिन्याच्या पायऱ्या उतरत होतो आणि देवदर्शन आटपून माई घाईघाईनं वर येत होती. मी एकदम अभावितपणानं विचारलं, कोण आहे? माई मान खाली घालून हळूच म्हणाली, मीच.
आणि लगबगीनं ती वर जाऊ लागली. तिचा पदर दाराच्या खिळ्याला अडकला आणि अंगावरून ढळला. तिचं अर्धस्फुट तारुण्य मला दिसलं. प्रभातीच्या निस्तेज चंद्रकिरणात पांढुरकी पण रम्य उषा दिसावी तशी माई मला दिसली. किशोरावस्थेतील तिचं ते रूप मी डोळ्यात साठवून ठेवलं. जिचा पदर वेलीच्या नाजूक काट्यात गुंतलाय अशी शकुंतला माझ्या डोळ्यांसमोर उभी राहिली. त्यातही तिच्या उघड्या पडलेल्या चोळीवर कशिद्यानं काढलेली नीलपुष्प माझ्या डोळ्यात भरली. तिचं अर्धस्फुट तारुण्य त्या फुलांशी स्पर्धा करतंय असं मला वाटलं. एखादा खट्याळ भृंग तर त्या फुलांशी गुंजारव करीत नव्हता ना, असाही मला भास झाला. मी तिला विचारलं, पदर सोडवून देऊ का? तिनं झटकन पदर सोडवला आणि ती लाजून हसली. मला वाटलं डवरलेल्या वेलीवरून भूमीवर पुष्पशय्या अंथरली आहे आणि त्या मऊमऊ सुवासिक पुष्पशय्येवर रतिमदनाचं मिथून आता तारुण्याचा खेळ खेळणार आहे. वर जाताना त्याही गडबडीत माई मला हळूच म्हणाली, प्रकृतीला जपून असायचं हं. जिन्यावर झालेला माईचा तो पुसटसा स्पर्श मला खूपसं काही सांगून गेला. माई वयात आलेली नव्हती, पण मी तारुण्याच्या उंबरठ्यावर उभा होतो. मी देशभक्ती करायला निघालो होतो ही गोष्ट खरी, पण देशभक्तांना काय भावना नसतात? परंतु त्याच्या अंतःकरणात देशभक्ती एवढी प्रज्वलित झालेली असते की त्यांच्या त्या भावना पार करपून जातात. पारतंत्र्यात खितपत पडलेल्या राष्ट्रात देशभक्तांना आपल्या भावभावनांचा असाच होम करावा लागतो. मलाही ऐन तारुण्यात असाच होम करायचा होता. तारुण्याची यज्ञवेदी उभारायची होती. त्या यज्ञकुंडात तारुण्यातील साऱ्या भावभावना, जीवनाच्या साऱ्या आशा आकांक्षा यांचाही हवीरभाग अर्पण करायचा होता. तात्या टोपे, झाशीची राणी, तो कोवळा मंगल पांडे, वासुदेव बळवंत, चाफेकर, इटलीचे ते मॅझिनी आणि गॅरीबाल्डी या देशवीरांनी असाच यज्ञ केला होता. आता समरांगणावर निघालेल्या त्या सैनिकांनाही तेच करायचं होतं, पण त्यातली एकच गोष्ट मला खटकत होती. ते सारे सैनिक यज्ञ करायला निघाले होते, पण त्या यज्ञाचं पुण्य परक्यांच्या पदरात पडणार होतं. आहुती पडणार होत्या त्या आमच्या सैनिकांच्या, पण परकीय राष्ट्रच त्यामुळे परिपुष्ट होणार होतं. मला तेव्हापासून नेहमीच वाटत आलंय की देशभक्तातून सैनिक निर्माण झाले पाहिजेत किंवा सैनिकातून देशभक्त निर्माण झाले पाहिजेत. त्यावेळीच ते तसे निर्माण झाले असते तर त्याच वेळी आपली मातृभूमी स्वतंत्र झाली असती. पूर्वी शिवाजी, नेपोलियन यांनी हेच केलं होतं. आज मॅझिनी, गॅरीबाल्डी यांनी हेच केलंय. शिवाजी आणि नेपोलियन यांनी देशभक्तातूनच सैनिक निर्माण केले.
जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो, हा तेजस्वी संदेश मॅझिनी, गॅरीबाल्डी यांनी दिला. म्हणूनच इटालीवर स्वातंत्र्य ध्वज डौलानं फडकू लागला. नेपोलियन या नावाचा फ्रेंच राष्ट्राला अभिमान का वाटला? शतकानुशतकं परराष्ट्रांचा मार खाणाऱ्या फ्रान्सला साम्राज्यशाली वैभवशाली सूर्यप्रकाशात कुणी नेलं? स्वातंत्र्य आणि समता यांचा अन्वयार्थ फ्रेंच राष्ट्राला कुणी विशद करून सांगितला? आपल्या अलौकिक कर्तृत्वानं फ्रेंच जनतेत असामान्य तेज उत्पन्न करून त्या जनतेस थेट पौराणिक ग्रीक व रोमन वीरांच्या पंक्तीत नेऊन कुणी बसवलं? अशक्य हा शब्द शब्दकोशातून कसा काढून टाकला पाहिजे हे कुणी सिद्ध केलं? सरदारांची गरिबांवर चालणारी अरेरावी कुणी बंद केली? लीजन ऑफ ऑनर ही संस्था काढून त्या बहुमानाची महत्वाकांक्षा नेपोलियनच्या सैनिकांच्या मनात सदैव जागृत होती. म्हणूनच त्याचं एक हजार सैन्य दहा हजारांनाही रणात भारी ठरलं. मॅझिनीनं राखेच्या ढिगाऱ्यातून जिवंत राष्ट्र असंच निर्माण केलं आणि ज्यावेळी इटाली स्वतंत्र झाली त्यावेळी इटालीवर वर्षानुवर्ष राज्य करणाऱ्या बलाढ्य ऑस्ट्रियाच्या निशाणाचे तुकडे तुकडे झाले आणि ते रस्त्या रस्त्यांवर पोरासोरांच्या पायाखाली तुडवले गेले. देशस्वातंत्र्यासाठी गॅरीबाल्डी असाच बेहोश झाला होता. गेल्या शतकाच्या मध्यावर फ्रेंच लोकांशी लढाई चालली होती. समरांगणात उडी झोपून गॅरीबाल्डी बेहोशपणानं लढत होता. एवढ्यात त्याला सिनेटचं बोलावणं आलं. तो तिकडे गेला. त्याला पाहताच सिनेटच्या सदस्यांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. प्रथम त्या जयनादाचा अर्थ गॅरीबाल्डीला कळेच ना. त्यानं स्वतःकडे पाहिलं. रणांगणात त्याच्या देहाला गोळ्या लागल्यामुळे त्याच्या अंगावरच्या कपड्यांची जाळी झाली होती आणि त्या कपड्यांमधून रक्ताच्या धारा गळत होत्या. हातातली तलवार तर इतकी वाकली होती की ती धड म्यानात देखील शिरत नव्हती. स्वातंत्र्याची बेहोशी ही अशीच असते. जेव्हा मायभूमीवर सत्ता गाजवणारं परकीय राष्ट्र दुर्बल असतं तेव्हाच त्या राष्ट्रावर प्रहार करून आपलं हरपलेलं स्वातंत्र्य हस्तगत करून घ्यायचं असतं. हा गनिमी काव्याचा धडा आपल्याला शिवाजीनंच शिकवलाय ना? विसाव्या शतकाच्या प्रारंभी आपल्यावर राज्य करणाऱ्या इंग्रजांची तरी काय अवस्था होती? बोर लोक त्या मानानं किती मागासलेले, पण त्यांनी गेल्या शतकाच्या अखेरीस इंग्रजांशी दोन अडीच वर्ष संग्राम दिली आणि इंग्रजांना सतावून सोडलं. त्यावेळी जपान राष्ट्र ते केवढं होतं, पण रशियाच्या धास्तीनं इंग्रजांनी आशियातील त्या चिमुकल्या राष्ट्राशी तह केला.
साधी आफ्रिकेतील ट्रान्सवाल आणि ऑरेंज फ्री स्टेट ही स्वतंत्र संस्थानं, पण सतत दोन वर्ष परिश्रम करून लक्षावधी सैन्य आणि कोट्यावधी रुपये खर्चून ती इंग्लंडला जिंकावी लागली. रशिया, जर्मनी, फ्रान्स आणि ऑस्ट्रिया ही राष्ट्र सैन्यबलात इंग्लंडच्या मनानं कितीतरी बलाढ्य होती. रशियाचं सैन्यबल होतं पस्तीस लक्ष, जर्मनीचं तीस लक्ष, फ्रान्सचं पंचवीस लक्ष आणि ऑस्ट्रियाचा सेनासंभार होता अठरा ते साडे अठरा लक्ष आणि इंग्लंडचं सैन्य होतं अवघं साडेसात लक्ष. इंग्लंडचा उत्कर्ष फ्रान्सला सहन होत नव्हता. इंग्लंडचा व्यापार तोडण्याचे जर्मनीचे प्रयत्न चालू होते, तर हिंदुस्थानच्या भूमीवर इंग्लंडला पाणी पाजण्याचे मनसुबे रशिया रचत होता. इंग्लंड हे राष्ट्र दिमाख दर्शवत होतं. आपण वैभवाच्या शिखरावर आहोत असा भास निर्माण करत होतं, पण ते लोकांच्या जीवावर आणि विशेषतः हिंदुस्थानच्या बळावर. इंग्लंडचा हा बडा डोलारा आतून पार पोखरून निघाला होता. म्हणून मला वाटायचं की आपल्या देशभक्तातून सैनिक निर्माण झाले पाहिजेत आणि सैनिकातून देशभक्त निर्माण झाले पाहिजेत. हा हा म्हणता एका चुटकीसरशी आपली मातृभूमी विमुक्त होऊन जाईल, स्वतंत्र होऊन जाईल. कल्याणच्या स्थानकावर ते सारे सैनिक उतरले आणि रांगेनं चालू लागले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृत्यांकडे बघून माझ्या मनात पुन्हा विचार आला की या साऱ्यांनी आपल्या बंदुकीची तोंड ऐनवेळी फिरवली तर आपली मातृभूमी परदास्यातून मुक्त होईल. याच सैनिकातून देशभक्त निर्माण झाले पाहिजेत. आणि माझ्या कानात कुणीतरी कुजबुजल्याचं मला ऐकू आलं, या सैनिकांच्या बंदुकीची तोंड देशभक्तांच्या दृष्टीकडे वळली पाहिजेत आणि देशभक्तांची दृष्टी त्या बंदुकीच्या तोंडांकडे वळली पाहिजे. नियतीनं तर हा उद्गार काढला नसेल ना? सारा खेळ नियतीचाच असतो, हीच गोष्ट खरी. वहिनीच्या त्या पत्राकडे मी कितीतरी वेळ दृष्टी लावून बसलो होतो. तिच्या पत्रातील मजकूर पुन्हा पुन्हा वाचत होतो. तो मजकूर वाचून झाल्यावर त्या पत्रांवरून दृष्टी दूर करत होतो. तिनं पत्रात जे काही लिहिलं होतं त्याचं मनाशी चिंतन करत होतो. असं कितीतरी वेळ चाललं होतं. खोलीत मी एकटाच होतो. दिवे लागण्याची वेळ झाली होती, तरी मी खोलीत दिवा लावला नव्हता. आता पत्रातील मजकूर दिसत नव्हता, पण मला तो तोंडपाठ झाला होता. वहिनीचं पत्र अजूनही माझ्या मांडीवर पडलं होतं. मी खिडकीतून बाहेर बघत होतो. सूर्य टेकडीच्या आड केव्हाच निघून गेला होता आणि टेकड्यांच्या घळीत धूसर प्रकाश पडला होता. आपापल्या घरट्यात विसावणाऱ्या पक्ष्यांचा कर्कश किलकिलाट काही काळ कानावर आला आणि मग शांतता पसरली. क्रीडांगणावर खेळणारी मुलं हळूहळू परतू लागली. क्लबमध्ये जेवायला जाण्यासाठी परस्परांना हाकारू लागले. त्या हाकांचा आवाज लांबपर्यंत पोहोचून हळूहळू हवेत विरून गेला. एकदम थंडगार झोंबरा वारा खिडकीतून आला आणि मला हुडहुडी भरली.
ऐन थंडीच्या दिवसातलं ते चावरं वारं सहन होण्यासारखं नव्हतं. मी उठलो आणि अंगात घोंगडीचा कोट घातला. कोटाच्या खिशातच वहिनीचं ते पत्र ठेवलं, परंतु पत्रातील मजकूर काही केल्या दृष्टीआड होत नव्हता. संमिश्र भावनांनी माझं मन झाकाळून गेलं. मला आनंद झाला होता का दुःख होत होतं हे काहीच कळेना. आयुष्यातील कित्येक घटना सुखदायक असतात का दुःखदायक असतात याचा काहीच बोध होत नाही. मनाला अबोध हुरहुर लागते. तशी हुरहुर लागल्यानंतर आपल्या मनाला आनंद होत आहे का वाईट वाटत आहे हे कळेनासं होतं. माझ्या मनाचीही तीच अवस्था झाली होती. बराच वेळ मी त्या खिडकीपाशी बसून होतो. अंधाराकडे बघत कशाचा तरी शोध घेत होतो. पुरता अंधार झाल्यावर आकाशात चांदण्या चमचमू लागल्या आणि माझ्या नेहमीच्या सवयीनुसार मी त्यांच्याकडे बघून वेध घेऊ लागलो. त्यांच्याकडे बघता बघता माझी जाणीव पार लोपून गेली. त्या दृश्यात मी गुंतून गेलो, त्या दृश्याशी एकरूप झालो. स्थळकाळाचं भान मला उरलं नाही. भूतकाळ वर्तमानाचं रूप घेऊन माझ्यासमोर येऊन उभा राहिला. वारं सुटून दिनदर्शिकेची पानं फडफडू लागली. कालचक्र मागं फिरलं आणि भूतकाळातील घटना हळूहळू वर्तमानात येऊन डोळ्यांसमोर साकार होऊन उभ्या राहिल्या. कॉलेजचं पहिलं वर्ष संपत आलं होतं. त्या वर्षीच्या दिवाळीच्या सुट्टीत मी जव्हारला गेलो. श्वशुरगृही माझं नेहमीप्रमाणे मोठ्या थाटानं स्वागत झालं. पण त्यावेळी माईकडे बघून मला एक प्रकारचा वेगळाच आनंद होत होता. माईचं तारुण्य आता खुलायला लागलं होतं. तिच्या तारुण्याचा वसंत फुलायला लागला होता. तिच्या अंगप्रत्यंगावर तारुण्यानं आपले सारे अलंकार चढवले होते. प्रातःकाळी उषा रंगावी तशी तारुण्यानं ती रंगली होती. वसंत फुलला की कोकिळकूजन सुरू होतं, त्याप्रमाणे तिच्या तनुतलेवर तारुण्याचं कोकिळकूजन सुरू झालेलं दिसत होतं. त्या कूजनाचे पडसाद माझ्याही मनात उमटत होते. त्याचवेळी घरात एका निराळ्याच समारंभाची सिद्धता चाललेली दिसत होती. माझं मन काहीशा वेगळ्या गूढ अनुभूतींना भारावून गेलं. तारुण्याचा अतर्क्य अर्थ माझ्यासमोर साकार होऊ लागला. अंतःकरणात मधुर संवेदना सुरू झाल्या. मनात सौख्याच्या उर्मी उठल्या आणि त्याचबरोबर अनामिक भीतीची वावटळही निर्माण झाली. तारुण्यातील पौरुषाला एक प्रकारचं नवच आव्हान मिळत आहे असं वाटू लागलं. ती रात्र रंगली. रात्र सरली पण गोष्टी उरल्याच. अविदित गतयामा रात्रिरेव वरंसित या भवभूतीच्या उक्तीचा मला अनुभव आला. भवभूती हा खरोखरच रसिक कवी असला पाहिजे. तारुण्याचे सारे खेळ त्याला माहीत होते. तारुण्याचा खेळ एकदा सुरू झाला म्हणजे दिवस मोठे वाटतात आणि रात्री लहान वाटतात, हे त्यानं पुरतं ओळखलं होतं. अशा वेळी मुग्ध तारुण्याला वाचा फुटते. वस्तुतः कंठ हे वाचेचं आरंभस्थान. ही कंठगत वाचा मुखातून बाहेर पडते, पण तारुण्यात जेव्हा पतीपत्नी एकत्र येतात तेव्हा त्यांच्या शरीरातील अणुरेणू बोलका होतो. त्यांच्या रोमरंध्रातून सुसंवाद सुरू होतो.
तारुण्यातील या सुसंवादाचा त्या रात्री आम्ही पुरेपूर अनुभव घेतला. त्या रात्री मी माईला नाना गोष्टी सांगितल्या आणि ज्या गोष्टी तिला सांगितल्या नाहीत त्या गोष्टी न सांगताही तिला कळल्या. यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.